नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणित क्रीडामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा प्रश्न गणितातील मिश्रण ह्या चॅप्टर मध्ये आहे. प्रश्न तुम्हाला वरती बोर्डवर दिसत असेल. सर्वप्रथम आपण प्रश्नाच्या संबंधित थोडीशी माहिती समजून घेऊया. प्रश्न आहे, एक पदार्थ असतो, त्याची क्वांटिटी असते सुरुवातीला काही, त्यानंतर त्या टोटल क्वांटिटीमधून काही क्वांटिटी, काही प्रमाण बाहेर काढले जाते आणि मग तेवढ्याच प्रमाणात दुसरा एक पदार्थ त्यात मिक्स केला जातो आणि ही क्रिया वारंवार केली जाते. तर शेवटी जो तुमचा मूळ पदार्थ आहे, जी ओरिजिनल तुमची जी जो पदार्थ आहे तो किती राहतो ते शेवटी आपल्याला काढायचं असतं. तर ह्यासाठी हे सूत्र वापरा, ए बरोबर एक्स गुणिले ब्रॅकेटमध्ये x minus y upon x चा एन घातांक. ए म्हणजे शेवटचे प्रमाण, एक्स म्हणजे सुरुवातीचे प्रमाण, वाय म्हणजे जे प्रमाण काढून त्याच्या जागी दुसरं प्रमाण टाकलं जातं ते ते प्रमाण, आणि एन म्हणजे वारंवार करण्याची प्रक्रिया. तर आपल्या प्रश्नामध्ये तुम्ही प्रश्न पाहिलाच असेल. आपल्या प्रश्नामध्ये सुरुवातीला जी क्वांटिटी आहे दुधाची ती पन्नास के जी आहे आणि त्यातून पाच के जी दूध काढलं जातं आणि तेवढ्याच प्रमाणात पाणी त्यामध्ये मिक्स केलं जातं आणि ही प्रक्रिया अजून दोनदा केली जाते, म्हणजे ही प्रक्रिया एकूण तीन वेळा केली जाते. तर आपण आता व्हॅल्यू टाकू आणि आपण आन्सर काढू. मग ए आपल्याला शोधायचं आहे शेवटचे प्रमाण, एक्स आहे आपलं पन्नास गुणिले पन्नास वजा पाच भागिले पन्नास आणि एन आहे तीन. पन्नास गुणिले पन्नास वजा पाच येतात पंचेचाळीस, छेदामध्ये पन्नास तीन. जेव्हा तुम्ही ह्याला पाचने भाग देणार तर ते पाच नव्हे आणि ते पाच दहा येणार. मग पन्नास गुणिले नऊचे दहाचा घन आहे, नऊचा घन आहे सातशे एकोणतीस आणि दहाचा घन आहे एक हजार. शून्य शून्य कट होणार. पाचने शंभरला भाग जातो, पण भाग देऊ नका, पहिला गुणाकार करून घेऊ. इथे पॉईंट शिफ्ट करायला सोपं होईल आपल्याला. मग पाच नव्हे पंचेचाळीस, हाताला चार, पाच दोन्ही दहा आणि चार चौदा, हाताला एक, सात पाच पस्तीस, एक छत्तीस. छेदामध्ये शंभर आहे, शंभरने आपण भाग देतो. जेव्हा पण आपण एका दहाच्या घातांकाने भाग देतो, जेवढे शून्य असतात एकच्या मागे तेवढी घरं आपल्या प्रश्नामध्ये दशांश चिन्हानंतर दाखवायची. तर इथे दोन शून्य आहेत, तर आपल्या प्रश्नामध्ये दशांश चिन्हानंतर दोन अंक यायला पाहिजे, त्यासाठी मला दशांश चिन्ह इथे द्यावं लागेल. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे छत्तीस पॉईंट चार पाच के जी. तर हा एक मॉडरेट लेवलचा प्रश्न होता. सूत्रपाठ करा, सूत्रपाठ केल्याने हा प्रश्न खूप सोपा होऊन जाईल आणि लवकरात लवकर आपल्याला सॉल्व्ह करता येईल. तर हा होता आजचा प्रश्न आणि त्याचे उत्तर. अशाच प्रश्नांसारखे आपण प्रश्न नवीन नवीन घेऊन येत जाऊ आणि ते एक्सप्लेन करत जाऊ. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Nilesh Kasare. धन्यवाद.